दिंडीत दंग झालो पायी पंढरी चाललो, विना हाती घ्यालो हरिनाम मुखी प्यालो. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. आषाढी वारी महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि मोठा धार्मिक उत्सव आहे. या वारीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी येत असतात. सर्व जाती धर्माचा वारकरी यावेळी पंढरपुरात दाखल होतो. वर्षभर काबाड कष्ट करून पंढरपूरच्या यात्रेत मात्र तो न्हावून जातो. चंद्रभागेच्या तीरावर स्नान करून विठुरायाचे दर्शन डोळे भरून पाहत असतो. भजन कीर्तनाच्या गजरात संपूर्ण वारकरी संप्रदाय तल्लीन होऊन जातो. पंढरपुरातील विशेष रिपोर्ट घेतला आहे आमचे न्यूज शाहीचे सोलापूर जिल्ह्याचे विभागीय संपादक गणेश चौगुले यांनी.
नमस्कार, न्यूज शाही चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांना जय हरी. आज आपण पंढरपूर इथे भीमा नदीच्या तीरी आलेलो आहोत. काही आपल्याकडे आपल्यासोबत वारकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. जय हरी माऊली.
जय हरी.
कुठून आलाय?
मी चिखली तालुका इथनं आलेलो आहे.
बर
शिवा भागवत माझं नाव आहे. माझी तिसरी पिढीपासून मी वारी करत आहे.
बर
त्याच्या अगोदर माझे वडील, त्याच्या अगोदर माझे पंजोबाई, माझी तिसरी पिढी आहे हे वारीमध्ये यायचं.
हम्म बरं, मला सांगा वारी का करताय, म्हणजे आवड काय वारीची?
वारीमध्ये यामध्ये नवं चैतन्य, यामधून आपल्याला ऊर्जा मिळते. आपण वारी केल्यानंतर आपल्याला नवं चैतन्य येते. या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला जी प्रेरणा मिळते ही एकदम अतिशय सांगता येत नाही. या शब्दामध्ये मला ती प्रेरणा मिळते.
वारी करतायत, परंतु आता थकल्यामुळं किंवा या गर्दीत सहन होत नसल्यामुळं त्यांच्या जागेवर मी या वारीला येतो.
किती वर्ष झाले आता तुम्ही वारीला?
ज ज मला यायला जवळपास आता सहा वर्ष होतात.
सहा वर्ष.
खंडूजी खंदारे, खेरखेडा,
बर, कुठून आलाय?
तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
बर बरं, आमच्या प्रेक्षकांसाठी काय अभंग वगैरे आहे का नाही?
अभंग म्हणतो, गवळणी म्हणतो.
बरं, अभंग म्हणा एखादा.
बर. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव, पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धाव. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव, पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धाव.
हा, जय हरी माऊली.
नाही.
नाव काय?
दिगंबर सटवा गायकवाड.
बर, गायकवाड.
गायकवाड.
कुठून आलाय?
बावनवाडीहून आले.
बर, कसं येत आहे वारीला?
काय गाडी मिळाली तर चलत येत्या, चलत मिळा जिथं मिळालं तिथं गाडी नाही येत्या.
बर, हां, वय किती तुमचं?
वय आज सत्तर वर्ष आहे.
अरे बापरे, सत्तर वर्ष.
हा, पंचवीस वर्ष झालं सर.
वारी कधीपासून करताय? अरे बापरे, पंचवीस वर्षापासून वारी करताय.
हो, दोघं बी आम्ही माळकरीच आहो.
बर,
पंचवीस वर्षापासून करते आम्ही.
पंचवीस वर्षापासून वारी करताय.
हो,
पाय वगैरे दुखत नाही चालत येताना?
दुखले तर दाबून घ्यायचे, कोण्या कधी येत्या, पण वारी करत्या.
हा, वारी हां,
पांडुरंगाची वारी सोडणार. दरवर्ष पंधरवाड्या एकादशीला बी येत्या.
अनुभव काही नाही, इथं आलं ना सगळं विसरून जाते माणूस.
पूर्ण
देवाचं देवाचंच इथं चिंतन लागते, दुसरं चिंतन दुसरं काहीच येत नाही दोषक्यात, सगळं देवाचं चिंतन येते.
फक्त विठ्ठल विठ्ठल. काय अनुभव येतोय, काय वाटतंय?
नाही, अनुभव म्हणजे लय छान येते अनुभव. गेल्या बारीला दोन मार्कांना गेलो पोलीस भरतीला, या बारीला फिक्स वर्दीत येणार मोरल्या वर्षी, फिक्स येणार, फिक्स येणार वर्दीमध्ये.
म्हणजे वारीला आल्यामुळे तुम्ही फिक्स येणार, म्हणजे विठ्ठलाकडे साकडंच घातलंय
साखर घातली देवाला आणि देव मला वर्दीत मोरल्या वर्षी शंभर टक्के वर्दीतच येणार, इथं येणार म्हणजे येणार.
नाही का?
काय लागत नाही चिंता बिंता, काय वाटतं? देवाचं दर्शन झालं, आनंद वाटतोय.
बर, जय हरी.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.